आता तेवीस तारखेला राज्यसेवा prelims घेण्याबाबत बैठक बोलावलेली आहे आणि या मीटिंगमध्ये अगदी अलीकडच्या तारखेला राज्यसेवा prelims घेण्याबाबत निर्णय घेण्यात यावा. तसंच कंबाईनची ॲडसुद्धा अगदी अलीकडच्या तारखेला काढण्याबाबत निर्णय घेण्यात यावा. जर हे निर्णय नाही झाले आणि रिडिंगमधले जर एम पी एस सी करणारे विद्यार्थी जर एकदा बाहेर पडले तर मग या सरकारला फक्त भजे तळायचं काम राहील. मग ह्याच्यामध्ये हस्तक्षेप आयोगाचा असो किंवा सरकारचा असो, एक लक्षात ठेवा, एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांना वारंवार वारंवार असं हिनवल्या जाते की बाबा हे यांना फक्त पुस्तकातलं कळतं, यांना पुस्तकीच नॉलेज आहे, हे फक्त पुस्तकातले किडे आहेत. एक लक्षात घ्या, आता संयम तुटण्याची वेळ आलेली आहे आणि जर समजा हे निर्णय नाही झाले तर मग एरवी आता एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांना काम काही राहणार नाही. या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदारसंघामधून प्रत्येक मतदारसंघामधून मग एम पी एस सीचा एक ना एक विद्यार्थी असा फॉर्म टाकल, तो अपक्ष फॉर्म टाकल आणि मग विधान भवनामध्ये आवाज उठवण्यासाठी एम पी एस सी करणारे विद्यार्थी प्रॅक्टिकल नॉलेज तुम्हाला दाखवण्यासाठी तिथं जातील.